नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपले बघा फ्लावरचा पहिला तोडा. फ्लावर आपले मोठे झालेत, ते तोडून मार्केटला पाठवायचे आहेत. तर चला बघूया फ्लावर केवढे झालेत. व्हायरल. हे बघा फ्लावरचे रान. आता अगोदर आपण फ्लावरची पूजा करूया आणि मग फ्लावरला तोडा घेऊया. हे बघा सोयाबीन, सोयाबीन काढणीला आले, वाळायला लागले ते. हे बघा फ्लावर, सर्व गड्डे नाहीत आले, कुठे कुठे गड्डे आले तेवढंच आपण काढून घेणार आहोत. एकातच आणले मिसळून.
मिसळून नाही,
सवत सवताय धर खाली वाक.
तिकडे घे माझ्या. चवच तोंड कर, चवच कर.
इकडे
तिकडं तिकडं कर.
तिकडं कर की, इकडं.
असू दे, मी आहे फिरतो.
बोलली.
मग त्याला का होते बोली खाय दोन दोन दान.
आपली पूजा झाली तर पहिला गड्डा तोडूया.
शहाण.
त्यांना का तोडा की.
थोडा योगा आहे का?
आहे की चांगला पांढरा.
असताना डाग्या माल म्हटल्यावर तिकडं बघ कडे काय चल की तू ह्याच्यातनं कुठं असला गाडा तर सांगेल तोडून का मग फिरत बसलो मग.
पानं बघा करपून जायला लागलेत. उन्हाचं प्रमाण वाढले, पण फ्लावर चेक करत जाऊया.
पायाखाली तोड केलं उघडा झाला या पुन्हा एक तोड तिरकस तोड ते
या साऱ्यात बघितलं की कडे?
हो.
नाही ना?
नाही त्यात.
रोज भरतीत लागले.
पानू.
त्याच्यात माल बसणार करीत जाऊ लगेच. <laughs> बघतीस का तरी? हा
कशाला सबस्क्राईब केलं नाही.
देखा त्या रोहिणाच्या अंगावर हे ड्रेस बघायची सवय लागली ती तिकडं आल्या. मी म्हणलं रोहिणा आली का काय रे? असलाच तिचा बी एक होता ना. हा ती घालून जात होती का?
तिनंच घातला असेल.
मला तसंच वाटलं ना, म्हणलं रोहिणा आली का काय कोण असतात मग. बोलाड तर आहे का भरपूर आता? म्हणलं ती त्या दिवशी बरं झालं, आता काय डायरेक्ट पेरलं तरी चालाय दोघं झाला.
घरच्या नारायणाला स्वभाव
हो हा
एवढं काय खायचं आहे म्हणते. खायासाठीच केलंय मी, गेलंय पावसानं आता काय करते?
करेक्ट नाही ती मोडायची.
दे सोन्याच्या मम्मीला.
पाऊस वाईज कमी झाला.
अजून दोन नेलं असतंच मग बडीला नेलं असतं.
होय नगय नग पोरे कशाला दिसतीस मागतात तिला जाया नग वय काय जास्त तेव्हा.
दम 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 जातंय.
तिने आता दिलं तुझ्याकडे गावाचं जागच्या वर्दी, तिला जाया तरी काय विचार दमून जाईल दिवसभर येत या ना.
आमच्या किती का नाही ग? नाही कुठं ग गेली?
बघा मैत्रिणींनो, टब्बर आता तोडून झालेत आपले फ्लावर. काय मोठे झाले नाहीत. हे साईज बघा झाले सरास, यापेक्षा थोडे मोठे झालेत. मोठे झालेले फ्लावर लाल पडलेत. दाखवते तुम्हाला कसे झालेत. हे बघा असे झालेत, विक्रीच्या पुढे गेलेत बघा हे. ह्याला कोणीही गिऱ्हाईक घेत नाही.
आला नाही उघड जर
आपला दुसरा टब भरलाय बघा.
त्याची गांड ही घाल.
हे बघा
कोणाचं हुदाक ना आलं.
मंडळी, बघा कसा पांढरा शुभ्र गड्डा आलाय.
भरतेले का टप आणतो मोकळा करून. हा एवढं नेत ना.
ती काय ती उभे राहिले बिराड तिथं.
हो, इथवर आणलंय.
मुर्ग्यांचं मोर आहे. चार पाच मोर आहे. तिकडे तिकडे तर माल नाही चालू एवढा.
काय असली घ्यायला शनिवार मंगळवार काय दिवस.
हो तर.
रविवार उद्या काय समजा चालू आहे कसं
पण ते ध्यान ठेवूनच तोडलं पाहिजे.
योग फायदा आहे थोडा दिवस आहे.
पाणी द्या सोडून एकदाच. ते राहिलेलं तुकडं तेवढं वाईट काढती.
रविवार.
ए, इकडे ये ग.
जाऊन सर धर नाही लई जा.
हे काय करतोय?
नाही रे लई वांगा. दुसरं पीक मला परवडत नाही. कुठलं वांगा लई त्याला बी.
तर बघा मैत्रिणींनो, आजचा आपण माल काढून तयार आहे. आता हे जे आपण पिशव्या भरायच्या, प्लास्टिकच्या बॅगा आणल्या त्या बॅगा भरायच्या आणि सकाळ न्यायचं मार्केटला. बघा मैत्रिणींनो, बॅगा भरायला चालल्यात मार्केटला न्यायला.
अरे वा. छान करून किंग. बसतंय मस्त लांब द्या. हा मस्त बंद वर येऊ दे बांधाच्या बंद लांब त्यात.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.